सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल म्हणजे दोन दिवसापासून जे की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या बाबतीत अतिशय महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच करतोय की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जागा किती होत्या वगैरे वगैरे, सगळ्यात जास्त जागा किती रिक्त आहेत, कुठे रिक्त आहेत, कशा पद्धतीने होत्या, जसे की एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, शिपाईच्या जागा किती होत्या, चालकच्या जागा किती होत्या, सगळ्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. विषय अशा पद्धतीने आहे की कालपासून जरा गोंधळ उठलाय की असं झालंय आणि तसं झालंय आणि एवढ्या जागा आणि तेवढ्या जागा, मग पोरांच्या मध्ये एक साप सोडण्याचा प्रयत्न आहे. विषय अशा पद्धतीने आहे, अतिशय महत्वाचा विषय आहे. या स्पर्धेच्या जगामध्ये जो टिकून राहील, जो स्पर्धेविषयी जे की असे छोटे मोठे साप किंवा छोट्या मोठ्या गोष्टी चालू आहेत त्याच्यापासून बचाव करेल तो शंभर टक्के टिकणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. आजचा व्हिडिओ जो बघेल त्यांना ह्यावेळी वर्दी मारणार म्हणजे मारणार, कारण की काही लोकांचा एक मास्टर माइंड असतो, जरा वेगळाच विषय आहे की मुलांच्या मध्ये ज्या काही भावना आहेत त्या कशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने करायच्या, काय करायच्या, क्षणिक सुख ज्याला म्हणतात त्याचं उत्तम उदाहरण काल परवापासून चालू झालेलं आहे. त्याच्या आधी दोन दिवसापासून मी व्हिडिओ बनवतोय, आजही बनवतोय, लक्षात ठेवा. अतिशय महत्वाचं आहे की पोलीस भरतीचं राजकारण कशा पद्धतीने आहे, प्रॉपर मार्गदर्शन पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्हाला जागा सोडल्यानंतर तुम्ही म्हणताय की असं झालं आणि तसं झालं, मग एक दिवस हा पळणार, दुसऱ्या दिवशी हा गप्प बसणार, वातावरण कमी येणार. तोपर्यंत अजून एक पुढचा व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवून देतो की कशा पद्धतीनं मेंटली हॅरॅसमेंट किंवा मेंटली अनबॅलन्स एखादा मुलगा जो सेल्फ करत असताना होतोय, त्याचं उत्तम उदाहरण पुढच्या व्हिडिओमध्ये देतोय, लक्षात ठेवा. सो विनंती करतोय, आता आपण जागेंचं राजकारण जे जे झालेलं आहे दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीबद्दल, ते पहिला स्टार्ट टू एंड अतिशय महत्वाची माहिती तुमच्यापर्यंत देतोय, कारण की याच्यावरती प्रॉपर मार्गदर्शन पाठीमागे व्हिडिओ बनवतोय गेल्या दीड वर्षापासून. अतिशय महत्वाचा विषय आहे, तो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे आणि पुढच्या व्हिडिओसाठी जो अतिशय महत्वाचा आहे त्यासाठी पहिला आपल्याला चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. सो अतिशय महत्वाचा की जागाचं राजकारण जे चालू आहे ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या पोलीस भरतीवरनं, ते तुम्हाला कशा पद्धतीने काय आहे दाखवतो आणि मग तुम्हाला समजून येईल की याच्यावरती आपल्याला काय करायला पाहिजे. म्हणजे मी माझ्या पोरांना जे सांगतो तेच तुम्हाला मी सांगणार आहे, ह्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने दुजाभाव नाही लक्षात ठेवायचं. सो आमचे निकाल का लागतात, कारण की बारा बारा दिवसामध्ये आम्ही ग्राउंड मारतोय. परवाच आम्ही जे की मराठा बटालियन बेळगाव इथे झालेलं होतं ग्राउंड, त्या मुलग्याला बारा दिवसामध्ये फिजिकलला सात नंबरला आणून दाखवलंय बारा दिवसामध्ये. पण दिवस रात्र त्याच्या पाठीमागे उभा होतो. आम्हाला रील्स करायला वेळ नाहीये, आम्हाला क्षणिक सुख द्यायला वेळ नाहीये, आम्हाला आयुष्याची भाकरी द्यायला वेळ आहे, आम्हाला प्रॉपर वर्दीवर आणायला वेळ आहे आणि आम्ही रील्स नाही आहे, रिअलमध्ये जास्त आहे. सो अतिशय महत्वाचा विषय आहे, व्हिडिओ पहिला पाहायचा आहे, शेवटपर्यंत बघा आणि मग जाताना व्हिडिओ आवडला तर मात्र सबस्क्राईब करायला सोडायचं नाही आणि ह्या व्हिडिओला लाईक पण करायचं. आणि त्याच पद्धतीनं दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी टेलिग्राम चॅनल नवीन ओपन केलाय, ज्यांना ज्यांना हवा असेल त्यांनी त्यांनी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिल्या, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. सो जाग्यांचं राजकारण कशा पद्धतीने आहे पूर्णपणे तुम्हाला मी आता मार्गदर्शन करणार आहे. ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी बघा जागेंचं राजकारण जे काय आहे ते आपल्याला आता बघायचं. जागेंचं राजकारण फक्त कशा पद्धतीने झाले, काय झाले.
विधानसभा दोन हजार चोवीस ची पक्षीय बैठक जी झालेली होती त्याच्यापासून सांगणार आहे आणि तिथून पुढे काल परवाच्या जे की क्षणिक सुखाचा विषय होता तिथपर्यंत तुम्हाला मी सांगणार आहे सगळी इन्फॉर्मेशन. जवळजवळ एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ ज्या काही आकड्यांचा खेळ चालू आहे, जो जुगार चालू आहे तो कशा पद्धतीने झाला आणि ह्यामध्ये ह्या जागेंच्या जे घडामोडी होत्या त्याच्यामध्ये मुलांनी कशा पद्धतीने अनबॅलन्स झाले आणि नुकसान करून घेतले तुम्हाला मी दाखवणार आहे. चला जागे घेऊया. जागेंचं राजकारण बघा. विधानसभा दोन हजार चोवीस ची पक्षीय बैठक झालेली होती. म्हणजे विधानसभेला आपलीच पक्ष कसा श्रेष्ठ, आम्ही पुढे काय अजेंडा घेऊन जातोय आणि आम्हाला काय गाजर दाखवायचे आहेत याच्यावरती एक पक्षीय बैठक झालेली होती आणि त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाने बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही चौदा हजार जागा प्लस या पोलीस भरतीच्या पाडणार आहोत. चौदा हजार जागा प्लस या पोलीस भरती त्यावेळी पाडणार आहोत म्हणून त्यांनी सांगितलं होतं. हे होतं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आतलं. संभाव्य रिक्त जागा नव्हत्या याच्यामध्ये, संभाव्य रिक्त जागा नव्हत्या. संभाव्य रिक्त जागा म्हणजे काय, तर एक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रिक्त जागा प्लस एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या संभाव्य रिक्त जागा, ह्या दोघींचा खेळ असतोय आणि मग ह्याच्या पुढे मग परमिशन भेटते आणि मग भरती पडतात. तर इथे एक वर्षाचं फक्त त्यांनी सांगितलेलं चोवीस पंचवीसच्या चोवीसच्या सॉरी चौदा हजार जागा त्यांनी पाडणार होत्या. ही जी विधानसभेची पक्षीय बैठक झालेली होती सत्ताधारी पक्षाची, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की चौदा हजार जागा पडणार होत. नंतर दुसरा विषय, गृह विभागाचे सिनियर अधिकारी जे होते त्यांनी सुद्धा सांगितलेलं होतं जे पेपरच्या न्यूज पेपरच्या माध्यमातून की आम्ही जवळजवळ सात हजार पाचशे जागा पाडणार आहोत, फक्त आणि फक्त सात हजार पाचशे जागा आम्ही पाडणार आहोत. हे सांगितलेलं गृह विभागाचे सिनियर अधिकारी न्यूज पेपरच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं होतं की सात हजार पाचशे जागा हे आम्ही पाडणार होतो. दुसऱ्या घटकाला पहिला घटक होता पक्षीय बैठक सत्ताधारी पक्षाची, त्यांनी फक्त चोवीसच्या जागा चौदा हजार सांगितलेल्या होत्या. त्यानंतर गृह विभागाचे सिनियर अधिकारी यांनी सात हजार पाचशे सांगितलं. नंतर गृहमंत्री त्यावेळेचे जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी वयवाढीचा विषय त्यावेळी खूप मोठा गाजलेला विषय होता आणि त्यावेळी दिल्लीला पळाले, इकडे पळाले, तिकडे पळाले, असं झालं. नंतर अचानक मीडियाच्या समोर आले आणि आता आम्हाला वयवाढ देता येणार नाही म्हटले आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं मीडियाच्या समोर गृहराज्यमंत्री दोन हजार चोवीस ला आम्ही नऊ हजार जागा पाडणार आहोत आणि त्यावेळी जागा होत्या टेन के असं त्यांनी सांगितलं होतं. दरवर्षी दहा हजारच्या दरम्यान जागा रिक्त होतात म्हणे आणि आम्ही त्यातील नऊ हजार जागा पाडणार आहोत म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. तिसरा घटक आला गृहराज्यमंत्री दोन हजार चोवीस, त्यावेळी सांगतोय, हे डिसेंबरचं सांगतोय, म्हणजे दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरच्या विधानसभेच्या कार्यकाळामध्ये या गोष्टी झालेल्या होत्या नऊ हजार जागा. नंतर एक्स वाय झेड अज्ञानी लोक जे आहेत ज्यांना खूप मोठा विषय किंवा एक्सपिरियन्स किंवा क्षणिक सुख द्यायला जमतं अशी लोक काहीतरी आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांनी सांगितलेलं होतं की जवळजवळ अठरा हजार जागा या असणार आहेत.
फक्त एका वर्षाच्या अठरा हजार जागा. ते झालं एक्स वाय झेड व्यक्ती. नंतर अधिवेशन जे आता सुरू होतं मधल्या पिरियडमध्ये, त्यावेळी मुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्री दोन हजार पंचवीसचे जे आहेत आताचे, त्यांनी सांगितलेलं होतं की तेरा हजार सहाशे समथिंग जागा, जे कालच्या व्हिडिओमध्ये आणि परवाच्या व्हिडिओमध्ये सांगतोय, ह्याचा सखोल अभ्यास आहे, ह्याच्यावरती वारंवार व्हिडिओ आहे. त्यामुळे हा डाटा सगळा पर्सनली डोक्यामध्ये ठेवलाय, कारण की पोरांना गायडन्स करत असताना हे जागेंचं राजकारण सुद्धा माहित पाहिजे, कसं झालंय, काय झालंय, कोण अनबॅलन्स झालंय, कोण ग्राउंड सोडून गेलंय, कोण नैराश्य आलंय. कारण की जवळजवळ नऊ दहा मुद्दे याच्यामध्ये सांगतोय. तर मुलं मग वारंवार काय विचार करणार, तर हा दीड वर्षाची गोष्ट आहे पाठीमागची, एक सव्वा एक दीड वर्षाची गोष्ट आहे. तर तो फ्लो जो असतोय फिजिकल लेखीचा, तो फ्लो ऍज it is राहत नाही, काय नैराश्य येतंय, अनबॅलन्स होतोय. त्यासाठी प्रशिक्षक पाहिजे, त्यासाठी गुरु पाहिजे, कारण की तो फ्लो कंटिन्यू ठेवता आला पाहिजे, कंटिन्यू ठेवता आला पाहिजे की समोरचा काय सांगतोय आणि त्यातनं तुमचं काय नुकसान होणार आहे हे पण तुम्हाला सांगणारा कोच पाहिजे, तो गुरु पाहिजे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं एक्स वाय झेड अज्ञानी व्यक्ती जे आहेत त्यांना अठरा हजार जागा त्यांनी सांगितलं होत्या. ह्या फक्त दोन हजार चोवीसच्या होत्या, दोन हजार चोवीसच्या, पंचवीस नाही आहे, म्हणजे संभाव्य रिक्त जागा याच्यामध्ये पकडल्या नव्हत्या. नंतर अधिवेशन जे होतं परवाचं, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस जे आहेत गृहराज्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री, यांनी तेरा हजार सहाशे प्लस जागा आम्ही पाडणार आहोत म्हणून सांगितलेलं होतं. त्याच्या आधी पण त्यांनी दोन लाईन वापरल्या होत्या, त्या दोन लाईन मध्ये सांगितलेलं होतं की मागील दोन तीन वर्षामध्ये किंवा दोन भरतीमध्ये आम्ही अडतीस हजार एकोणचाळीस हजार समथिंग जागा आम्ही भरलेला आहोत आणि आताच्या घडीला आम्ही येणाऱ्या काही दिवसांमध्ये ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान तेरा हजार सहाशे जागेंची रचना जी असेल ती काय पदभरती असेल ते आम्ही करणार आहोत म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. हे झालं अधिवेशन दोन हजार पंचवीस. परत परत एक्स वाय झेड व्यक्ती साप सोडलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की चौदा हजार आणि पंधरा हजार आणि सोळा हजार जागा पडणार काहीतरी असा विषय. एक साधी सोपी गोष्ट आहे, एक साधी सोपी गोष्ट आहे तुमच्यासाठी सांगतो की मुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्री यांनी तेरा हजार सहाशे समथिंग जागा सांगितलेल्या होत्या. ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर महिलांसाठी एसआरपीएफ गटाची स्थापना केली, नागपूरला पहिला गट स्थापन केला आणि समथिंग एकशे चाळीस प्लस जागा केल्या. आणि अशाच पद्धतीने जे मेट्रो सिटी आहेत किंवा मोठ्या सिटी आहेत जिथं लोकसंख्याचा खूप मोठा लोट आहे तिथं, म्हणजे मुंबई असेल फॉर एक्झाम्पल, पुणे असेल, आता नागपूर झालं, ठाणे आहे, नवी मुंबई आहे, ढीगभर लोकसंख्या आहे, इथं पण शंभर टक्के या महिला येणार, त्यांचे पण पदभरती होणार एसआरपीएफ ला. कारण की देशामध्ये महिलांची काही संख्या कमी नाही, ती सुद्धा देशसेवा करायला लागल्यात. मग एसआरपीएफ मध्ये काय नाही, हा जो प्रश्न अनुभवला किंवा उद्भवला त्यावेळी हा जो विषय आहे एसआरपीएफ गटाची स्थापना महिलांसाठी ती करण्यात आली आणि मग महिलांना संधी म्हणून त्यांच्या अन्याय होणारा जो न्याय आहे तो देण्यासाठी एसआरपीएफ ची स्थापना केली. आणि त्यानंतर मग खूप महत्वाचा विषय, स्थापना म्हणजे एसआरपीएफ मध्ये त्यांना प्रवेश दिला फक्त असं म्हणायचं आहे. सो अशा पद्धतीनं एक्स वाय झेड व्यक्ती ज्या होत्या त्यांनी चौदा पंधरा सांगितल्यानंतर ज्या काही गोष्टी आहेत, मग आता तेरा हजार सहाशे समथिंग जागा सांगितल्यानंतर ह्या महिलांची एवढी संख्या आणि त्याच्यामध्ये अजून बघायला गेलं तर कारागृहाच्या जागा आहेत, त्यानंतर त्यामध्ये बघायला गेलं तर एस आर पी एफच्या जागा आहेत, त्यामध्ये बघायला गेलं तर बॅट्समनच्या जागा आहेत, या सगळ्याच जागा आहेत. सो ही जी पदभरती आहे ही अजूनही सांगतोय तेरा हजार चौदा हजारच्या दरम्यान पडणारच आहे, विशेष नाहीये. सो कालपासून परवापासून जे काही भानगडी चालू झाल्यात त्याच्यामुळे फक्त दोन दिवस हे वातावरण पेटून उठणार आहे, पूर्ण दोन दिवस वातावरण पेटून उठणार आहे. मला खूप सारे मेसेज आले की सर हे खरं आहे का, असं आहे का, तसं आहे का वगैरे वगैरे. लक्षात घ्या हे सगळं होणार आहे. मी इथून इथपर्यंत सांगितलं, जवळजवळ सात ते आठ अपडेट सांगितल्या. आता विधानसभेच्या तोंडावरती जी गाजर दाखवली ती पण सांगतो याच्यामध्ये, तुम्हाला समजून येईल. आणि कोणत्याही पद्धतीने लिखित स्वरूपात डाटा नाही, सगळं तोंडपाठ आहे. कोणीही महाराष्ट्रातून कधीही विचारू शकतो की कुठल्या व्यक्तीने कधी कधी किती जागा सांगितलेल्या, तोंडपाठ आहे. दोन दोन तास, तीन तीन तास, सहा सहा तास सेमिनार देतो याच्यावरती, त्यामुळे मला गरज नाहीये, लक्षात ठेवा. त्यामुळे पूर्ण बोललेला माणूस आहे, कुठल्याही पद्धतीने डाटा नाहीये, नोट्स नाहीत, काय नाहीत, ओपनली बसू शकतोय आणि कुठेही सांगू शकतोय. समजलं काय म्हणतोय? सो बघा, विधानसभेच्या तोंडावरती एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं होतं की महिलांसाठी आम्ही पंचवीस हजार महिलांची भरती करणार आहोत. फक्त आणि फक्त फेकाफेकी, फक्त आणि फक्त फेकाफेकी. पंचवीस हजार जागेंची महिलांची भरती करणार होती, कारण की आम्हाला मतं मिळवायची आहेत, आम्हाला निवडून यायचं आहे बस. त्यानंतर निवडून आलो, कुठे आहेत पंचवीस हजार जागा? त्यावेळी मी म्हणत होतो फक्त महिलांची राहू दे पंचवीस हजार, मुलं मुली मिळून सतरा अठरा जागा, सतरा अठरा हजार जागा तुम्ही पाडून दाखवा. त्यावेळी व्हिडिओ बनवलेला होता. हे झालं त्यावेळीच्या सत्ताधारी पक्षाकडून. नंतर त्याच वेळी जो विरोधी पक्ष नेते किंवा विरोधी पक्ष नेता जे काय होते, अगोदरचे मुख्यमंत्री ठाकरे जे होते, त्यांनी सांगितलेलं होतं की अठरा हजार आम्ही महिलांची भरती करणार आहोत, तेही याच्यामध्ये सामील आहेत. त्यांनी अठरा हजार सांगितलं आणि एकनाथ शिंदे यांनी पंचवीस हजार महिलांची भरती. या दोघांनी विसर पडला की काय कोणास ठाऊक, की फक्त बोलून दाखवलं की महिलांचीच आम्ही पंचवीस हजार भरती करणार आहोत. म्हणजे हे बोललं की महिला आम्हाला मतं देतील आणि आम्ही निवडून येईल, निवडून आलोय, पण इथं जागा किती, दहा आणि तेरा हजार जागा. मग महिलांच्या कुठे गेल्या, महिलांच्या कुठे गेल्या? हा विसर पडला का? शंभर दिवसामध्ये दीड लाखांची तुम्ही नियोजन करणार होता, आता दीडशे दिवस होत आले, दीड हजार भरती तुम्ही करायला नाहीये. आणि दीड ते शंभर दिवसाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर दीडशे दिवसांचं तुम्ही परत आणि नियोजन सांगताय की पंच्याहत्तर हजार मेगा भरती करणार आहोत. म्हणजे कुठे गेले दिवस? भरती तर काहीच नाहीये, सगळं कागदावरतीच आहे. आणि मग ह्याच्यामध्ये टिकायचं कसं, हा एक विषय होतो, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय, जवळजवळ हे झालं विधानसभेच्या तोंडावरती सत्ताधारी पक्षांनी सांगितलं होतं पंचवीस हजार महिला भरती आणि ठाकरे यांनी सांगितलं होतं की अठरा हजार महिलांची भरती, याच्यामध्ये पुरुषांचा समावेश नाहीये. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात ही भरती पाडणार होती तर निवडून येऊन किती महिने झाले तुम्ही सांगा, कुठली पदभरती त्यांनी पाडली तेवढी सांगा एवढ्या मोठ्या प्रमाणात. का कमीत कमी पोलीस भरतीला जे महिलांना बोललेले होते ते तर केले का सांगा, नाहीये. सो ही ऑफिशियल पर्सन आहेत सगळी, ही जे अज्ञानी सोडून एक्स वाय झेड सांगतोय ना, हे दोन सोडून बाकी सगळे हे ऑफिशियल सगळं होतं. मग हेच जर फसवत असतील तर बाकीच्यांचं काय घेऊन बसलाय तुम्ही, बाकीच्यांचं काय घेऊन बसलाय? आता हे झालं पक्षाचा विषय किंवा हे झालं जागेचं राजकारण कशा पद्धतीने झालं. विधानसभेच्या तोंडावरती पक्ष बैठक, गृह विभागाचे अधिकारी जे होते, गृह गृहराज्यमंत्री होते त्यावेळी, एक्स वाय झेड मंडळी असतील, अधिवेशनाचा विषय असेल, एक्स वाय झेड व्यक्ती असतील, परत विधानसभेच्या तोंडावरती जे काही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं आणि ठाकरे यांनी सांगितलं होतं, हा एक विषय झाला. आता हे भरतीच्या बाबतीत हे राजकारण कायमस्वरूपी होत असतं, म्हणजे ह्याच्या पाठीमागे सुद्धा झाले, ह्याच्या पाठीमागे सुद्धा झाले, म्हणजे जुन्या भरत्या होत्या तेव्हापासून हे चालत आले की एवढं पडणार, तेवढं पडणार, एवढं होणार, तेवढं होणार. आता विषय असा आहे की दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसच्या एक जानेवारीचा जसं मगाशी विषय बोलला की रिक्त जागा दोन हजार चोवीसच्या रिक्त आणि ह्या दोन हजार पंचवीसच्या संभाव्य रिक्त जागा, संभाव्य रिक्त जागा ह्या दोघांचा खेळ आहे. आणि हा जोपर्यंत सगळ्या जिल्ह्याचा डाटा सगळ्या घटकासकट एकत्र येत नाही तोपर्यंत कुठलीच भरती पडत नाही, जिल्ह्यावाईज भरती कधीच पडत नाही, म्हणजे एकट्या एकट्या जिल्ह्याची पडत नाही म्हणतोय. पोलीस भरती किंवा महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस अशा पद्धतीने भरती पडतील, पण एकाच वेळी ऍड सुटणार आणि एकाच वेळी तुम्हाला फॉर्म भरायचे असतात. सो एखादा घटक जर विषय असेल तर हा विषय आहे मार्च दोन हजार चोवीस पासूनचा, सव्वा वर्ष होऊन गेले, सव्वा वर्ष तब्बल कुठं आहे जागा आणि कुठं काही आहे. होम डिपार्टमेंटनं महा महासंचालकांनी हा जो डाटा आहे तुमचा रिक्त जागेचा तो कधीच पाठवला वित्त विभागाला. वित्त विभागानं अजून कोणतेही परमिशन दिले नाही. मग वित्त विभाग म्हणजे कोण? याच्यामध्ये पॉलिटिकल बाजू येतात. मग पॉलिटिकल बाजू आल्या की मग कितीच्या करायच्या, काय करायचं, मग सगळ्या मोठ्या प्रमाणात भरती केलं तर ह्या लोकांना खायला काय भेटणार आणि मग यांचं कसं चालणार. सो अशा पद्धतीनं यातलं राजकारण थोडंसं वेगळं आहे, ते समजून घ्या. आणि मग प्रश्न उद्भवतोय, हे सगळं झाल्यानंतर प्रश्न उद्भवतोय, तुमची तयारी किती झाली तेवढी सांगा, तुमची तयारी किती झाली तेवढं सांगा. भरती उद्या पडली तर तुमची तयारी किती सांगा, भरती ऑक्टोबरला पडली तर तुमची तयारी किती सांगा. जागा दहा असू द्यात, आठ असू द्यात, हजार असू द्यात, दहा हजार असू द्यात, पंधरा हजार असू किंवा एक असू दे, ही जी एक जागा आहे ना ती तुमची असणार, एवढं लक्षात ठेवायचं. एवढा मोठा कॉन्फिडन्स पाहिजे. काल मला एक अनाथ मुलगीचा फोन आलेला, जे दोन हजार चोवीस पासून फॉलो करते, अशा खूप सारे मुलं मुली आहेत आपल्याकडे. सो तिनं मला सांगितले की सर हे खरं आहे का, भीती वाटायला लागली, असं केलंय. मग पाठीमागे सुद्धा तिनं तीच केलेलं होतं, पाठीमागे ती घाबरलेलीच होती म्हणून ती दोन तीन मार्काने गेलेली होती. अरे हे काय घेऊन बसलाय तुम्ही, यांच्याकडे बघूच नका किती जागा पडणार आहेत काय, तुमची तयारी फुल ठेवा. म्हणून म्हणतोय सोशल मीडियापासून लांब राहा. कोणतर सांगतंय म्हणून मी तयारी करणार, नंतरचा घटक आहे तो सांगायच्या आधी तुमची चार पावलं पुढे पाहिजेत, ते सांगणाऱ्याच्या माणसाच्या किंवा पर्सनच्या पुढे तुम्ही दोन पावलं पाहिजेत तर तुम्ही जिंकणार आहे, तर आणि तरच तुम्ही जिंकणार आहे. मग प्रश्न येतोय तयारी किती, मग फिजिकलला सध्या किती आहे, लेखीला किती आहे. काल तिला मी विचारलं किती मार्कांचं फिजिकल आहे, सर आहे आहे तंतोतंत किंवा जरा इकडे तिकडे आहे म्हणे. लेखी किती आहे, अजून तयारी नाही किंवा अजून चालू करायचं किंवा कमी आहे. अरे मग तू वाट कसली बघतेस, तू वाट बघण्यात वेळ घालू नको. दोन महिने असेच जातील, भरती तोंडावर पडेल, फिजिकल चालू होईल, उन्हाळा असू दे पावसाळा असू दे फिजिकल चालू होईल आणि मग तोंडावर परत तेच होणार. हे पाठीमाग जे केलेलं तेच तू इथं केलंस आणि मग तू हरणार, शंभर टक्के हरणार. कशाला पाहिजे तुला एवढं मोठं राजकारण?
कशाला पाहिजे एवढं मोठं राजकारण? काय ह्या सगळ्या जागा तुझ्या एकट्याचीच का पूर्ण महाराष्ट्रातल्या आहेत? म्हणजे हे सगळे जण आहेत, मी म्हणतो चौदा हजार जागा आहेत, सोळा सतरा लाख कॉम्पिटिशन आहे, सोळा सतरा लाख कॉम्पिटिशन आहे, त्यातली एक जागा तुझी असणार आहे जर तू परफेक्ट केलंस आणि वेगळं काय केलंस तर. कोण सांगायच्या आधी, भरती पडायच्या आधी तुझी किती टक्के तयारी आहे तेवढी सांग मला. तुझं फिजिकल मी सांगितलं तिला पंधरा ऑक्टोबर पर्यंत तुझं फिजिकल चव्वेचाळीस प्लस करून देणार का सांग मला, तुला मार्गदर्शन करतो. होय सर, येस सर, मी करणार. मग हे करायचं असेल इकडे लक्ष देऊ नकोस. आणि हे राजकारण लय बाद आहे, प्रत्येक भरतीचं राजकारण बाद आहे आणि प्रत्येक भरती मॅटमध्ये, प्रत्येक प्रश्न मॅटमध्ये, प्रत्येक अँसर की मॅटमध्ये, प्रत्येक निवड यादी मॅटमध्ये आहे. अरे मग चाललंय काय, चाललंय काय इथं? समज काय म्हणतोय? सो अभ्यास करा. चव्वेचाळीस प्लस तुमचं जर असेल तर तिकडं इंटू टू अठ्ठ्याऐंशी मार्क घेण्याची ताकद आहे का तुला लेखीला? कारण की कालच सांगितले मी की एकाच दोन हा रेशो आहे फिजिकल प्लस लेखीचा. एवढी तयारी आहे का तुझी सांग आता? अठ्ठ्याऐंशी मार्क पाडू शकतेस का लेखीला? नाही, मग तू खूप कमी आहेस. कारण की इथं गुपित प्रॅक्टिस करणारे सुद्धा खूप जास्त आहेत जे इकडे बघत पण नाही त्या राजकारणाकडं, आणि म्हणून ते निवड यादी देतात. आम्हाला माहितच नाही काय झालंय, आमच्याशी काय त्यांचा संबंधच नाहीये. आणि भरतीही पडणारच आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये पडणारच आहे, मीही सांगतोय पडणारच आहे. जागा तेरा हजार सहाशे प्लस आहेत, वाढून इकडे तिकडे एक हजार होतील, साडे चौदा हजार, तेरा हजार, चौदा हजार ह्या जागा होणारच आहेत, विषयच नाहीये. मग कशाला पाहिजे तुम्हाला हे मोठं राजकारण? हा एवढाच प्रश्न आहे. सध्या एकच विषय डोक्यात ठेवा की आत्ताच्या घडीला तयारी किती आहे. एकच प्रश्न विचारा की फिजिकल किती आहे. फिजिकल चाळीस मार्कांचा आहे ना, तर ऐंशी मार्काची लेखी घेऊ शकतो का? नाही सर, अजून चालूच करायचं नाही. मग हरलास तू, शंभर टक्के हरलास तू. कारण की परत परत सांगतोय, न्यूनगंड आहे ते पुसून टाका, कारण लेखीमध्ये लय मोठी ताकद आहे. या लेखीमध्ये लय मोठी ताकद आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे कोणी काय सांगितलं आणि जरा गोंधळून गेलो आणि ढीगभर मेसेज केलेत काल की सर हे खरं आहे का, असं आहे का, तसं आहे का, तुम्ही तिकडे लक्षच देऊ नका. यातली सगळ्यातली एक जागा तुमची असणार एवढंच लक्षात ठेवा, बाकी काही विषय नाहीये. समजलं काय म्हणतोय? पाठीमागच्या वेटिंगची मुलं एकवीसची बावीस तेवीसला परत वेटिंगला राहिले का? त्यावेळी ऐकलं नव्हतं आणि आता म्हणतं सर तुमचं ऐकलं असं बरं झालं असतं. कारण ती तळमळ जी आहे मगापासून सांगण्याची, ती तुमच्या एका पोस्टसाठी, तुमच्या एका वर्दीसाठी होती. ते तुम्हाला आता नाही कळणार, ज्यावेळी वेळ जाईल त्यावेळी कळणार की हेतू काय होता. समजलं? हे एवढं मोठं सगळं राजकारण मांडलंय तुमच्यासाठी. आणि मग विषय येतोय तुमच्या आताची तयारी किती आणि लेखीला किती आहे. लेखीसाठी अतिशय महत्वाचा विषय की तुम्ही समजताय तेवढं सोपी नाही. म्हणजे फिजिकलचा वर्कआउट एखाद्या मुलग्याला सोडलं, जे स्ट्रेंथ, त्याचा स्टॅमिना, त्याचा इंडुरन्स वगैरे जे काही असेल ते रनिंगमधून समजून येईल, किंवा पहिल्या राऊंडवरून समजून येईल, दुसऱ्या राऊंडवरून समजून येईल की चौथा राऊंड कशा पद्धतीने मारू शकतोय तो. पण लेखीचा विषय असा आहे की तुमच्या कपड्यावरून, तुमच्या मसल्सवरून, तुमच्या रनिंगवरून हे लेखी कळत नाही. त्यामुळे एखादं साधं सुद्धा भोळं पोरगं शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव मार्क घेते, ब्याण्णव, नव्वद प्लस, आणि मग फिजिकलला जे जास्त पडलेले होते की नाही, हवेत गेलेले, त्यांना मागं टाकून ते चाळीस मार्कांनी पुढे जाते. आणि मग त्यावेळी डोळे मोठे होतात की आम्ही सुद्धा केलं असतं तर बरं झालं असतं. म्हणून सांगतोय आत्ताच वेळ आहे, तुमच्याकडे दोन ते तीन महिने आहेत फिजिकलसाठी आणि तीन ते पाच महिने तुमच्याकडे लेखीसाठी. तर ह्यामध्ये तुम्हाला लेखीसाठी काय करता येते बघा.
शंभर टक्के जर निवड यादीत यायचं असेल तर आणि तरच. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. ही जी धडपड आहे, ही जी पोटतिडकीनं बोलतोय सगळं, हे फक्त तुमच्यासाठी बोलतोय, अजूनही सांगतोय. सो काय करायचं तुम्ही ठरवा, हारायचं की जिंकायचं तुमच्या हातात आहे. हे सगळं राजकारण जे आकड्यांचं आहे, हा जुगार आहे, हा जुगार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही अडकू नका. कारण आपण ग्रामीण भागातले आहोत आणि हुशार लोक आपली मुलं कसे सिलेक्ट होतील ह्याच्याकडे लक्ष ठेवतात आणि आपण त्यांच्यावरती लक्ष ठेवून एक दोन मार्कांनी जे वेटिंग राहतो की नाही, ते स्किल आहे. त्याला म्हणतात राजकारण, त्याला म्हणतात या भरतीतलं राजकारण, कुठलीही भरती असू दे. सो ज्यांना ज्यांना लेखीसाठी अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन देतोय की आपली चार हजार पाचशे प्रश्नांची पीडीएफ बॅच आहे. चार हजार पाचशे प्रश्न पीडीएफ आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे, तब्बल तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे. पाठीमागच्या बावीस तेवीसच्या भरतीमध्ये पोलीस भरती, वनरक्षक भरती आणि दारूबंदी पोलीसमध्ये त्रेपन्न क्वेश्चन हे आपल्या पीडीएफ मधले होते. त्रेपन्न टोटल क्वेश्चन हे आपल्या पीडीएफ मधले होते, लक्षात ठेवा. तर ते शंभर टक्के केला म्हणजे T C S I B P S pattern कसा आहे, पोलीस भरती स्पेशल क्वेश्चन कोणते आहेत, समिती असेल, आयोग असेल, कोणत्या पद्धतीनं प्रश्न विचारू शकतोय, तेच आम्ही कव्हर केले. त्याच्यामध्ये वर्ग दोनचे आणि वर्ग तीनचे प्रश्न आम्ही कव्हर केलेत. विषय असा असतो, जर पोलीस भरतीला तांत्रिक घटक सोडून चार विषय पकडले तर पंचवीस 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 पॅटर्न पकडला तर वीस प्रश्न किंवा वीस प्रश्नापर्यंत इझी टू मॉडरेट हे दोन्ही असतात आणि शेवटचे चार पाच जे क्वेश्चन असतात ते हाय लेवलचे असतात. हाय लेवल म्हणजे काय, ग्रुप बी सारखे. मग ग्रुप बीतले पाच प्रश्न आले तर ते तुम्हाला नाही आले कारण तयारी आमची वर्ग तीनची आहे. समजा वर्ग दोन लेवलचे पाच प्रश्न आले, चार विषयामध्ये पाच गुणिले चार म्हणजे वीस प्रश्न गेले, म्हणजे तुमचा बघा दीडशे पैकी एकशे तीस मार्कांची तयारी किंवा सोडवला तुम्ही, त्यातलं फिजिकलला तुम्ही पन्नास पैकी चाळीस गेले, दहा मार्क कट झाले म्हणजे एकशे वीस वरती आला. लेखीला तुम्ही ऐंशी पैकी जर पन्नास घेतले तर मायनस झाले बरोबर एकशे वीस मायनस जे काही चाळीस पन्नास असेल ते, आणि मग तुम्हाला स्कोर किती होते बघा, म्हणजे एवढा स्कोर कमी येईल. साधं साधं गणित आहे. या स्पर्धेच्या जगामध्ये ह्या स्पर्धेवरती कधीही कुणी अभ्यास केला नाही, फक्त आणि फक्त ग्राउंड ग्राउंड ग्राउंड, दुसरं काहीच नाही. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्वाचा विषय होता की हे फिजिकल आणि लेखीच्या बाबतीत ज्या घडामोडी आहेत तुमच्यापर्यंत पोहोच केले. ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी एक काम करा, चौऱ्याऐंशी नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. त्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतोय, त्याच्यावरती मेसेज करा पीडीएफ मिळण्याबाबत. ही पीडीएफ सदर तीनशे एक्केचाळीस पानांची आहे. मी आणि अपर्णा मॅडम ज्या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत, सो दोघांनी मिळून ही पीडीएफ तयार केली. सो ही जर पीडीएफ तुम्हाला हवी असेल, अतिसंभाव्य प्रश्न आहेत, अतिशय महत्वाची पीडीएफ आहे, वनरक्षकासाठी असेल, दारूबंदी पोलीस असेल आणि जे तुमचे तलाठी आरोग्य आणि पोलीस भरती स्पेशल ह्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा. ही जी पीडीएफ आहे ती साठ सत्तर पैशाला, सत्तर ऐंशी पैशाला एक पेज आपण अशा पद्धतीनं सगळी पीडीएफ तुमच्यापर्यंत पाठवतोय. त्याला लाईफ टाईम तुम्ही घेऊ शकताय, कितीही वेळा वाचू शकताय आणि कितीही वेळा काय करू शकताय. असं का नाही की दोन महिने वाचले की ते डिलीट होणार, एक महिने वाचले, काही विषय नाही, एकदाच घ्यायची, कायमस्वरूपी होणार आहे.
सो ही पीडीएफ तुमच्यापर्यंत अवेलेबल करून दिले. तुम्हाला जर हवे असेल तर पटकन वेळ न घालवता तयारी जोरात चालू करा. या राजकारणामध्ये फसू नका. ज्यांना वर्दी पाहिजे ह्या राजकारणामध्ये कोणी फसू नका, एवढीच विनंती करतोय. तुम्हाला मार्गदर्शन आवडले असेल, तुम्हाला धडपडला आवडले असेल तर पहिलाच सांगितलंय की मार्गदर्शनासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि टेलिग्राम चॅनल जो नवीन आहे या दोन हजार पंचवीसच्या ग्रुपसाठी पोलीस भरतीसाठी त्यांनी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. आता याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यावरून तुम्हाला समजून येईल की काय विषय नेमका. हे जर असं म्हणतात तर पुढचा व्हिडिओ जो आहे ना तो खतरनाक आहे, तो ऑफिशियल न्यूजपेपरला आलाय, ते तुमच्यापर्यंत शेअर करतोय पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.